या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
देशात मुस्लिमांसोबत भेदभाव केला जात असल्याचा आरोप हैदराबादचे खासदार आणि MIMचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांनी केला आहे. 2019मध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल ते आत्तापर्यंतची परिस्थिती या सगळ्यावर ओवेसी यांनी भाष्य केलं. भूषण गवई सरन्यायाधीश असताना त्यांच्यावर बूट फेकण्यात आला. त्या घटनेचे पडसाद कमी उमटले, कारण आरोपी बहुसंख्याक समाजातील होता, असं ओवेसी म्हणाले. लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटाचा उल्लेख करत मुस्लिमांवर अन्याय होत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. असदुद्दीन ओवेसी म्हणाले की लोक मुस्लिमांना लक्ष्य करतात आणि आमच्याकडून प्रामाणिकपणाचा पुरावा मागतात. आम्ही खूप काही सहन केलं आहे आणि यापुढे आणखीही सहन करू, पण आम्ही कधीही आपल्या देशाचा द्वेष केला नाही. जर ते मुस्लिमांचं दमन करत असतील तर ते देशाला कमकुवत करत आहेत. तुम्ही मुस्लिमांकडे द्वेषाच्या नजरेने पाहत असाल, त्यांच्यावर अन्याय करत असाल तर मग एक विकसित देश कसा तयार होणार, असा सवाल त्यांनी विचारला. भूषण गवई सरन्यायाधीश असताना त्यांच्यावर बूट फेकण्याची घटना घडत होती. त्याचा संदर्भ देत ओवेसी यांनी बाबरी मशीद प्रकरणावर भाष्य केलं. मशिदीवरील निकाल आमच्या बाजूने नव्हता, तेव्हा कोणत्या मुस्लिमानं न्यायाधीशांना बूट फेकला होता का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. बूट फेकणाऱ्या व्यक्तीला काहीच म्हटलं गेलं नाही, कारण बहुसंख्याक समाजातील होता. आम्ही कायम देशावर प्रेम केलं आहे आणि करत राहू, असं ओवेसी म्हणाले. मुस्लिमांना दुय्यम दर्जाचे नागरिक करणाऱ्याचा विचार काही जण करत आहेत. त्यांनी हा विचार डोक्यातून काढून टाकावा. तुमच्या पिढ्या संपून जातील, पण आम्ही संपणार नाही. जोपर्यंत हे जग आहे, जगाचं अस्तित्व आहे, तोपर्यंत हिंदुस्थानात मुसलमान एक हिंदुस्थानी म्हणून जगेल. आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून लढत राहू. कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही आमच्या मशिदी वाचू. तुम्ही एक मशीद उद्ध्वस्त कराल, पण आम्ही लाखो मशिदी उभारू, असा इरादा त्यांनी बोलून दाखवला आहे.